आजच्या रेसिपीमध्ये बनवणार आहोत आपण दुधी भोपळ्याची खीर. ही खीर बनवायला तर खूप सोपी आहे, त्याचबरोबर खाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. लहान मुलं असेही दुधी भोपळ्याची भाजी खात नाहीत, त्यामुळे त्याची अशा पद्धतीने खीर बनवू शकता. त्याचबरोबर त्याचे भजेसुद्धा बनवू शकता आणि हार्टच्या पेशंटला तर त्याचा ज्यूस बनवून दररोज प्यायला सांगतात. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला सुद्धा हिट करा. नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची खीर. त्यालाच हिंदीमध्ये लौकीसुद्धा म्हणतात. तर ती आपण कुकरला म्हणजे शिजवून घेऊन कशी बनवायची ते बघूयात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवताना त्यामध्ये काय काय टाकायचं, तसंच ती खीर बनवताना फुटली नाही पाहिजे, त्यासाठी पण आपण इथे भरपूर टिप्स देणार आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. इथे सुरुवातीला मी हा दुधी भोपळा घेतलेला आहे, यालाच हिंदीमध्ये लौकी पण म्हणतात. घेताना थोडा कवळा घ्यायचा आणि धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मी मधून कट करून घेतला आहे, म्हणजे ह्याचे दोन भाग केले. आता बाजूचा पण आपण जे बुडाकडचा भाग असतो किंवा दोन्ही बाजूचा थोडा थोडा कट करून टाकून द्यायचा आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यावरची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण लौकीवरची म्हणजेच दुधी भोपळा त्याच्यावरची साल काढून घ्यायची. साल जरी राहिली तरी काही हरकत नाही, परंतु काढली तर एकदम असं म्हणजे जी खीर आहे ना ती अशी स्मूथ आणि एकदम छान अशी बनवून तयार होते. त्यामुळं मी याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. बघा तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. दुसऱ्या पण आता जो तुकडा होता त्याच्यावरची पण साल काढून घेतलेली आहे. बघा आता ह्याला कट करून घेऊया. मी शिजवून करणार आहे याची खीर दुधी भोपळ्याची, त्यामुळे मी अशा पद्धतीने मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला अशी शिजवून करायची असेल परंतु कुकरला न शिजवता किसूनसुद्धा याची खीर बनवता येते, परंतु अशा पद्धतीने जर केली तर ती एकदम मस्त खीर बनवून तयार होते. बघा इथे मी अशा पद्धतीने सगळ्या लौकीचे तुकडे करून घेतलेले आहेत. पूर्ण एक लौकी होता त्याचे छोटे छोटे पीस करून घेतले, त्याच्यापेक्षा मोठे ठेवले तरी पण चालतं. आता याला मी एका कुकरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. या भांड्यामध्ये सगळे टाकून घ्यायचे व्यवस्थित. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. आता हे आपण असंच भांडं कुकरमध्ये ठेवणार आहोत. इथे बघा मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा एक स्टँड ठेवला आहे. याच्यापेक्षा मोठा छोटा चाळणी वगैरे असले तरी पण चालते. आता ह्याच्यावरती ठेवूया आपण हे दुधी भोपळ्याचे जे काप टाकले तो डब्बा असं वर ठेवायचा, म्हणजे याच्यामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे अशा पद्धतीने.
आता ह्याला झाकण लावून घेऊया. कुकरला झाकण लावायचं आणि आता हे गॅसवर ठेवून याचे 1 ते 2 किंवा 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. बघा शिट्टी पण झालेली आहे.
बघा आता इथे आपला हा कुकर झालेला आहे. याच्या मी आता इथे 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये लावलेले होते आपण लौकी शिजायला. काढून बघूयात आता.
बघूयात शिजला आहे का. 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्या की मस्त असा आपला दुधी भोपळा छान शिजतो. दाखवते तुम्हाला. वा, एकदम मस्त असा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर कुकरमधून हे भांडं काढून घेते मी. बघा इथे काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता ह्याला काय करायचं, दोन पद्धतीने आपण ह्याला मॅश करून घेऊ शकतो. एकदम बारीक जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मिक्सरवरून सुद्धा आपण करून घेऊ शकतो, परंतु सुरुवातीला मी याच्या मदतीने थोडंसं असं प्रेस करून घेतलं आहे. परंतु आपल्याला जसं पाहिजे एकदम बारीक फाईन पेस्ट तशी याच्यानं होत नाही. जर तुम्हाला जाडसर हवा असेल तर तुम्ही ह्याच्याने करू शकता. त्यानंतर मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्सरवरून बारीक करून घ्यायचं, म्हणजे त्याची खीर बनल्याच्या नंतरसुद्धा एकदम मस्त अशा खूप छान लागते. आता ह्याला बारीक करून घेऊया. बघा मिक्सरवरून बारीक करताना थोडंसं मागे पुढे मागे पुढे करत आपल्याला ह्याच्यामध्ये बटनला बारीक करून घ्यायचं आहे. तसंही लौकीची खीर किंवा दुधी भोपळ्याची खीर म्हटलं की एकदम बारीक अशी फाईन पेस्ट पण होत नाही, थोडं जाडसरच असतं. बघूया, दाखवते. बघा म्हणजे थोडं जाडसरच राहतं ते. एकदम मस्त असं छान बनवून तयार झालेलं आहे. काढून घेऊया. आता मी इथे एका ह्या बाउलमध्ये काढून घेते. आता अशाच पद्धतीने बाकीचं राहिलेलं सुद्धा मी मिक्सरवरूनच बारीक करून घेतलेलं आहे. बघा दिसायला तर काय मस्त दिसते, एकदम छान घट्टसर आहे. पाण्याचा वापर मी ह्याच्यामध्ये बारीक करताना सुद्धा अजिबात केलेला नव्हता, लगेच ते बारीक होतं. आता ह्यामध्ये काय टाकायचं ते आपण थोडे ड्रायफ्रूट बघून घेऊया. इथे मी काजू घेतले 10-12, 10-12 बदाम आणि हे पिस्ता, त्यासोबतच 7 ते 8 विलायची घेतलेली आहे. आणि अजून लागणार आहे आपल्याला साखर. साखर मी इथे 1 वाटी घेतलेली आहे, म्हणजे ही वाटी मोठी असल्यामुळं अर्धी वाटी दिसतीये, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आता मी इथे लगेच एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये सुरुवातीला तूप टाकून घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की इथे मी ड्रायफ्रूटच्या अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. आता हे सुरुवातीला आपण सगळे ड्रायफ्रूट ह्या तुपामध्ये भाजून घेऊया, म्हणजे थोडेसे हलकेसे फ्राय करून घ्यायचे.
खूप जास्त पण आपल्याला ह्याचा कलर चेंज करून घ्यायचा नाही. खरपूस असे थोडेसे भाजले सगळे ड्रायफ्रूट की मग ते काढून घ्यायचे. म्हणजे खीरच्यावरून जेव्हा आपण टाकतो तेव्हा खीरमध्ये जेव्हा लागतात तेव्हा इतके मस्त लागतात, अगदी अप्रतिम चव तर काय मस्त येते, खूपच छान. त्याच्यामुळे तुम्ही ड्रायफ्रूटचं कमी जास्त पण टाकू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त थोडेसे जास्त जरी तुम्ही टाकलात अजून काही तरी पण चालतं. बघा इथे ड्रायफ्रूट आता भाजतच आलेले आहेत. थोडासा कलर चेंज झाला का ह्याला काढून घेऊया आपण. बघू शकता हलकासा कलर ह्याचा चेंज झालेला आहे. खूप जास्त पण आपण असे भाजून घेतलेले नाही आहेत. आता त्यानंतर जो आपला गरमच आहे पॅन त्यामध्येच मी इथे 2 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप थोडंसं कमी जास्त टाकू शकता. आणि इथं जे आपण दुधी भोपळ्याला बारीक करून घेतलेलं आहे ते पण बॅटर तयारच आहे. त्यानंतर तूप गरम झालं का त्यामध्ये आपण आता हे टाकून घेऊया.
गॅस काय संपला की काय?
सगळं बॅटर टाकून घ्यायचं, एकदाच टाकायचं आणि ते तुपामध्ये असं परतून घ्यायचं. म्हणजे काय होईल, खीरला अशी एकदम मस्त अशी चव येते. अशा पद्धतीने तुपामध्ये त्याला तडका मारून जसं म्हणतोय ना आपण त्या पद्धतीने मारून घ्यायचा. इकडे मी तोपर्यंत दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे खीर पण बघा आपली मस्त अशी झालेली आहे. झाकण ठेवलं आहे, बघूयात. घट्टसरच ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये काही म्हणजे पाणी वगैरे आपण काहीच वापरलेलं नाही आहे. जेवढं बॅटर तयार झालं तेवढ्यालाच मी तडका दिलेला आहे. बघा मस्त शिजली. याला जास्त पण शिजवायची गरज नाही. सुरुवातीलाच आपण कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळं ही खीर लगेच बनवून तयार होते. आता इथे दूध पण आपलं गरम झालेलं आहे. सुरुवातीलाच मी गरम करायला ठेवले होतं. आता टाकूया इथे साखर. साखर मी थोडी कमीच टाकून घेतलेली आहे. जर लागली तर पुन्हा साखर ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. बघा थोडीशी साखर टाकून पण ह्याला अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर साखर थोडीशी कमी टाकली तरीही चालते. सगळं आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. बघा तयार झालं आहे. बाजूला दूधसुद्धा गरम झालं. आता दूध मी ह्याच्यावरून टाकून घेते. सुरुवातीला मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे, एकदाच सगळं दूध टाकलं नाही, नाहीतर जास्तच खीर पातळ होऊन जायची, म्हणून कमीच दूध टाकलेलं आहे. आता ह्याला मिक्स करून घेते. आता पुन्हा आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. म्हणजे एकदाच जर सगळं दूध टाकलं तर ते पातळ होऊ शकते, म्हणून मी इथे दुसऱ्यांदा हे दूध टाकलेलं आहे. मिक्स करत करत दूध टाकायचं, म्हणजे एकदम पातळ होणार नाही. आणि खूप जास्त पातळ पण करायची नाही आपल्याला ही खीर दुधी भोपळ्याची, ही थोडीशी घट्टसरच असते, म्हणून दूधसुद्धा टाकताना थोडं बेतानेच टाकायचं आहे.
बघा, ही ऑलरेडी शिजलेलीच होती. आता शेवटी मी टाकले विलायचीचं पावडर. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं की विलायचीचं पावडर आलंच, त्यामुळे मस्त अशी चव येते. बघा, इथे खीर आपली झालेली आहे. आता मी इथे दुसऱ्या भांड्यात घेतली. बघू शकता तुम्ही काय मस्त झाली, घट्टसर पण झालेली आहे. वाह, काय छान दिसते. आता त्यावरून टाकूया आपण ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट वरून टाकले की दिसायला तर काय अप्रतिम दिसतात आणि खीर तर असं वाटते वाह, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. इतकी मस्त आपली इथे खीर बनवून तयार झालेली आहे. त्याच्यावरून ड्रायफ्रूट मी सजावटीसाठी टाकलेले आहेत आणि खातानासुद्धा एकदम मस्त लागतात. वाह, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा.